या ठिकाणी ज्या समस्या आहेत, साधारणतः शेती हा विषय आहे, कुपोषण आहे, आरोग्य आहे, शिक्षण आहे, हे जे पाणी आहे, हे जे विषय आहेत, ह्या विषयाला मी त्या ठिकाणी प्राधान्य देईन. आणि इथला शेतकरी म्हणजे जसं इतर ठिकाणी मातीचे बंधारे बांधून आणि इथल्या शेतीला पाणी देऊन, कृषी उत्पन्न बाजार समिती स्थापन करून आणि या ठिकाणी इथल्या लोकांना त्याचा लाभ कसा होईल, आर्थिक परिस्थिती कशी सुधारेल, या दृष्टीने मी प्रयत्न करेन. त्याचबरोबर एखादं मेडिकल कॉलेज, इंजिनिअरिंग कॉलेज किंवा मुलं शिकली पाहिजे. आदिवासी समाज शिकला तर तो संस्कारित झाला तर तो पुढे जातो आणि त्याचा विकास होतो. त्या दृष्टीने मी ह्या 5 वर्षामध्ये प्रयत्न करणार आहे. मी भारतीय जनता पार्टीच्या नेत्यांना, आदरणीय देवेंद्रजी फडणवीस साहेब, आदरणीय विनोदजी तावडे साहेब, आदरणीय अमितभाई शहा साहेब यांना धन्यवाद आणि आमचे पालकमंत्री आदरणीय रवींद्रजी चव्हाण साहेब यांना मी धन्यवाद देतो की माझ्यासारख्या सर्वसामान्य कार्यकर्त्याला जी जनतेची मागणी होती ती मान्य करून मला उमेदवारी दिली आणि त्यातून आज या ठिकाणी जो निकाल लागला हा जनतेचा निकाल, जनतेने दिलेला कौल आहे. धनशक्ती विरुद्ध जनशक्ती असं मी नेहमी म्हणत असे माझ्या बाईटमध्ये आणि ते आज खऱ्या अर्थाने सार्थ झाले आणि मी प्रचंड मताने या ठिकाणी विजयी होण्याच्या वाटेवर आहे.